जय हिंद, नमस्कार. नामकरण विधी बारस Purnabramhaमध्ये एक आणखीन असा संस्कार जो आम्ही खूप मनापासून तुमच्यासोबत सेलिब्रेट करतो. नामकरण विधी किंवा नेमिंग सेरेमनी किंवा बारस किती महत्त्वाचा संस्कार त्या लेकरासाठीचा. तो लेकरू त्या नावासहित जगजाहीरपणे आपल्या या नावाला आणि या नावाचा झेंडा सगळीकडे मिरवत असतो. मुलगी झाली तर 13व्या दिवशी, मुलगा झाला तर 12व्या दिवशी. पण आजकालच्या नवीन पिढीप्रमाणे मुहूर्त काढून नेमिंग सेरेमनी केले जातात. आधीच्या काळी मुलींचा 13th day आणि मुलांचा 12th day असं नामकरण विधी व्हायचे किंवा हे बारशाचे संस्कार केले जायचे. पाचवीला म्हणजे पाचव्या दिवशी पाचवीला पाचवीच्या देवीची पूजा केली जायची. त्याचे सायंटिफिक एव्हिडन्सेस आणि सायंटिफिक रिझन्स आपल्याच वेद शाळांमधल्या वेद पुस्तकांमध्ये अवेलेबल आहेत. रिझन काहीही असो, पण हा विधी सगळ्यात महत्त्वाचा, कारण त्याच्यासाठीचं ते नाव त्याच्या आयुष्याचा एक घडणवळणाचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, त्याची आयडेंटिटी ती Purnabramha तुमच्यासोबत या संस्काराला सेलिब्रेट करते. आम्ही सर्व सेंटर्समध्ये बारशापासून तर मंगळागौरींपासून तर हळदी कुंकवांपर्यंत तर आणखीन सगळ्या संस्कारांपर्यंत तुमच्यासोबत उभे आहोत. जसं असं म्हटलं जातं की जेव्हा बाळंतीण मुलगी घरी यायची आधीच्या काळी बरं का, तेव्हा तिला गिफ्ट म्हणून गाय भेट दिली जायची की तिच्या आता सासरी गेल्यानंतर लेकूरवाळी झालेली ही बाई आता दूध दुभत्यांसहित व्यवस्थित त्या लेकराला सांभाळू शको म्हणून ही गाय गिफ्ट केली जायची ॲज अ अहेर म्हणून. आत्ताच आपलं हरियाणामधले जे स्पोर्ट्समन आहेत ज्यांना गोल्ड मेडल मिळालं, त्यांच्या सासूरवाडीतनं त्यांना म्हैस मिळाली, कारण तिथे म्हशीचं खूप महत्त्व आणि दूध दुभतं इतकं मोठ्या प्रमाणात की त्याचा प्युरेस्ट फॉर्म या स्पोर्ट्समनला मिळावा अशी त्यांच्या सगळ्या घरच्यांची इच्छा. गाईचं गिफ्ट किंवा या म्हशीचं गिफ्ट देण्याचे संस्कार बहुधा खूप जुन्या काळापासून चालत आले. अगदी शिवकालीन काळात सुद्धा हे चालू ठेवले गेले, पण आता ते करणं पॉसिबल नाही. प्युरेस्ट फॉर्ममध्ये Purnabramha आपलं फूड म्हणजे आमच्याकडनं सर्व जेवणाची सोय आणि तुमच्या लेकरासाठीच्या सगळ्या संस्कारांची सोय आम्ही अगदी सगळेजण मनापासनं करतोय. मग येताय ना हे सगळे संस्कार सेलिब्रेट करायला, त्या लेकराला आशीर्वाद द्यायला. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद त्या लेकराला मिळावेत आणि या संस्कारांचे संस्कार आपल्या येणाऱ्या जनरेशन्सवर व्हावेत, ही मनापासून इच्छा. धन्यवाद.